तर एक छोटीशी कविता आहे, N S S भिके कोनाळातलो शिबीर. एन एस एसचो कॅम्प केलो भिके कोनाळात, एन एस एसचो कॅम्प केलो भिके कोनाळात, ग्रामस्थांची साथ गावली आमच्या शिबिरात. हसान खेळान गेले दिवस कळाक सुद्धा नाही, हसान खेळान गेले दिवस कळाक सुद्धा नाही, कामाच्या भरात दिवस केव्हा मावळालो समजाक सुद्धा नाही. श्रमाबरोबर कामाचे दिस गेले देवळाभोवती, श्रमाबरोबर कामाचे दिस गेले देवळाभोवती, फिरता फिरता नायचो होळो बांदाराच्या अवती. कॅम्पच्या शिबिरात आजचो सहावो दीस, कॅम्पच्या शिबिरात आजचो सहावो दीस, मजा मस्ती करीत करीत इलो लास्टवो दीस. मित्रा गावले मैत्रिणी गावले, एका ताटात भात सुद्धा जेवलो. मित्र गावले मैत्रिणी गावले, एका ताटात भात सुद्धा जेवलो. जाता जाता शिबिरातून एक नवो अनुभव गावलो. स्वच्छता इली, सांस्कृतिक विभाग इलो, श्रमदान इला, जेवणाचो दीस सुद्धा इलो. म्हणता म्हणता आमचो दीस त्याच्यातच गेलो. ग्रुपाची निवड करता करता इलो विभाग शिवनेरीचो, गटाची विभाग करता करता इलो विभाग शिवनेरीचो. आम्ही काय मावळ्यांचीच पोरा, गाजयलो गाव भिके कोनाळाचो. साडेसहा वाजता उठान चलाची हयसून पाच किलोमीटरार, थंयसून येयसर दिवस गैरोडो आमकां रस्त्याच्या उतारार. चलत येयसर हय रेडी असाचो नाश्तो काकांच्या हाताचो. दिसन रात काम करून सुद्धा पोरांच्या पोटाची कळ काकांका कळाची म्हणसर पोटा बिंदास रावाची पोरा. दिवस लास्टवो पण गावातली साथ सोडूक नाही, दिवस लास्टवो पण गावाकरांनी साथ सोडूक नाही. एन एस एस कॅम्प नाही तर घरातल्यांची कमी सुद्धा होऊक देऊक नाही. या कॅम्पची लास्ट असो पण माया मात्र लास्टवी नाही. ही कॅम्प लास्ट असो पण माया मात्र लास्टवी नाही. परत जर चान्स गावलो तर आम्ही चुकवूच नाही. धन्यवाद.